Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं 101वी दुसरी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थित, तसेच अनेक मान्यवर प्राध्यापक मंडळी, लेखक मंडळी, जज मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये बार्शी येथे यशवंत सभागृह 10 मे 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. तरी सर्वांनी या परिषदेला आपण उपस्थित राहून शोभा वाढवावी. मंगल हो, सुखी हो, सुखी हो. तसेच दिनांक 1 मे ते 10 मे या दरम्यान प्रत्येक बौद्धांचं कर्तव्य आहे की तो मनुष्य बनला पाहिजे आणि मनुष्य बनण्यासाठी त्याला शील समाधीचा प्रज्ञाचा अभ्यास करण्यासाठी त्याला 10 दिवसीय श्रामणेर शिबिरामध्ये सहभाग होणं तितकंच गरजेचं आहे. ज्या शिबिरामध्ये जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कसं मुक्त होता येईल, सर्व दुःखातून विकारातून कसं मुक्त होता येईल, तसेच आपल्याला मनुष्य जीवन सुखमय आणि कल्याणकारी शांतिमय कसं जगता येईल याचा या ठिकाणी अभ्यास दिला जाणार आहे. तरी हे शिबिर विनामूल्य, कोणतीही फी न आकारता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येत आहे. तरी या सर्व श्रामणेर शिबिराला सर्वांनी आवर्जून नाव नोंदणी करावी.